मानवमुक्तीचा जाहीरनामा म्हणजे संविधान - जगदीश ओहोळ. संविधान हे कोणत्याही जातीची, धर्माची मालमत्ता नाही. संविधानाच्या रक्षणासाठी सर्वांनी पुढे यायला हवं, कारण संविधान हे दुसरे तिसरे काही नसून ते मानवमुक्तीचा जाहीरनामा आहे, ज्यामध्ये तुमचं, माझं आणि आपल्या पुढच्या पिढीचं आणि या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे, असे वक्तव्य सुप्रसिद्ध लेखक व व्याख्याते जगदीश ओहोळ यांनी केले. ते शाहू महोत्सव अंतर्गत श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी येथे आयोजित संविधान जागर या कार्यक्रमामध्ये बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालाजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मंजुषा रावळ होत्या. पुढे त्या म्हणाल्या, संविधान म्हणजे स्त्री पुरुषाच्या बरोबरीने काम करू शकते म्हणजे संविधान आहे. सर्व जाती धर्मातील विद्यार्थी एकत्र शाळेमध्ये शिकू शकतात म्हणजे संविधान आहे. अन्यायाविरुद्ध लढू शकता म्हणजे संविधान आहे. तुमचा सर्वांगीण विकास म्हणजे संविधान आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रविसाहेब रजपुते म्हणाले की संविधान हे त्याचंही रक्षण करतं जे त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि त्याचं पण रक्षण करतं जे त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. यावेळी प्रस्तावना शाहू महोत्सवाचे संकल्पक प्रमुख अरुण कांबळे यांनी केली. यावेळी माजी कस्टम अधिकारी मदन पवार, शाहू महोत्सवाच्या सेक्रेटरी सौ अक्षरा कांबळे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर शिंदे यांनी केलं, तर आभार उपमुख्याध्यापक डी वाय नारायणकर यांनी मानले.